बाबूजी जरा धीरे चलो, बिजली खड़ी यहाँ, बिजली खड़ी नैनों में.
कॅन घे की
मम्मी
हा, केवढं मोठं निघालं.
गाईज बघा, एवढं निघलं, वाळलं होतं नारळाचं. हे नाही काढलं तर ह्यात साप वगैरे बसतात म्हणून आम्ही काढलंय. बघा, एकदम क्लीन झालं.
आहे की.
काय झालं रडायला? काय झालं? जायचं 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 जायचं.
हा, समजतंय साडी घातली म्हणून.
हा तू ये, विहानला पण घेऊन जावा. हा आई इकडे विहानला पण घेऊन जावा.
हा हा हा.
रडा आले, शेतात चालल्यात मम्मी तर, म्हणून माझा डोला कुठं झाला केस. सो काय तर मम्मी आणि अतुल जाणार आज शेतामध्ये.
हो वा.
आज आम्ही काय जाणार नाही, कारण की आमचं आहे इथेच शूट.
अगं
आणि आज विहान रडायला साडी घातली की मम्मीने समजते त्याला की कुठं तर चाललाय, ह्याने कुठं तर चालल्यात, तर लगेच मागं लागते.
हा. ती साडी म्हणतात.
तर इथं अतुल पण रेडी झालाय. आणि bye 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 बाबूजी जरा धीरे चलो, बिजली खड़ी यहाँ, बिजली खड़ी नैनों में सिंगर यहाँ, बिजली खड़ी यहाँ बाबूजी.
दूर जायचं. Bye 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 bye. कर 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 कर. इकडे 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 बघ.
आता बघ खुश. आता त्याला म्हणतो की तुला नाही नेणार तर रिॲक्शन विहानला नेऊ नका, नाही नाही इथं तुला, तू इथंच बसायचं घरी, चल घरी इथंच थांब. अरे रिॲक्शन दे, बघायला बसलं सगळे. हा रिॲक्शन.
रंग दिसत आहे उतरलेलं रे. खुश आहे का तेव्हा?
हा चल, नको जाऊ आई, जावा तुम्ही, नको तू इकडे, ए नको. आणि काल काल ह्यो जरा बसला नाही खाली, जरा शेतात नुसतं इकडं तिकडं इकडं तिकडं फिरत होता आहे ना,
रिक्षा होती, रिक्षा चढ, झाडं उतर, पळ,
थांब थांब, मी पाणी घेते, पाणी पाणी
हेच चालू होतं.
मातीत खेळ.
लय दिवसानंतर बाहेर पडलेला, इथंच नेतोय आम्ही, पण शेतात मोकळा नाही, फक्त जरा दगड होती ना कडाला, तिथं भीती वाटत होती.
पाणी घेते, पाणी पाणी.
आणि काय घरी जाताना त्याला म्हटलं की चल आता घरी जायचं आहे, तर हा
नाही म्हणतोय, रात्र झाली तरी तिथंच.
असं करतो.
आता शेत झालं, लॉन होणार तिथं, त्या लॉन मध्ये विहानसाठी मस्तपैकी झुला.
बाय करायला लागला बघा.
बाय.
काय
बाय कर, बाय कर.
बाय आणि आई. आता आई म्हणायला शिकलाय ते, पहिला म्हणता येत नव्हतं, फक्त बाबा म्हणत होता, आता आई म्हणालाय. सो काही तर आम्ही घरीच आहे. सो आणि काय काय होतंय तुम्हाला बघायला मिळणार, कंटिन्यू बघत राहा. आणि ते जाऊन बघा बूट घ्यायला लागले, ह्याला वाटलं न्यायला हवाय, नेणारच वाटते ह्याला, पण त्याला नेणार नाही आणि तो रडणार आहे म्हणून मी थांबलो इथं. ह्याने गेली की त्याला घेऊन येणार. हे बघा बूट आणून आईला द्यायला लागले घालायसाठी. चला
मुला हे कर मम्मी सांग.
लय घाई एवढ्या एवढ्या वयात फिरायची बघा. अरे अजून छोटा आहे तो, गप घरात बस.
शू केलं.
तो बूट आणून तयार आहे, तुझी लय तयारी सुरू आहे जोरात. हा
घे की कॅन घे की
मम्मी बोल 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 मम्माला बोल, बूट शूज घाल मला बोलो.
नाही मध्ये.
मध्ये घेणार आहे.
किती काय बघायची जायची. चला आत, चला आत. हे काढलास कशाला? ते लाव आत. थांबला हो तुम्ही. तुम्ही बघितला विहान कसा महागा लागतोय, असं त्याचं कायमची बॉम्ब आहे का, म्हणजे बाहेर चालले की माणसांना सोडत नाही, मग आम्हाला लपून जायला लागते. आधी सिया करत होती, आता विहान पण आला आणि जरा मोठं व्हायला लागलं तर त्याला कळायला लागलं बाहेरची आवड आहे. तर मम्मी बघितलं आणि मम्मी जायच्या आधी बूट वगैरे स्वतःच घेऊन येऊन आई आई चला असं, मग त्याला आम्ही आत ठेवते हळूच आणि गपचूप जाते तिकडच्या दरवाजानं, असेच करत राहते. पण काल तेवढं सगळ्यांना नेलतं, कारण की रिक्षा होती, गण्या कामातनं फ्री होता. सो म्हणला गण्या रविवार असल्यामुळे मी येतो, आणि तेवढं झाडाचं पण काम झाली फास्टमध्ये, बरं झालं. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही पण आम्हाला सांगा की कुठली कुठली झाडं लावा, मग तुम्ही पण नक्की सजेस्ट करा आम्हाला, कमेंट थ्रू कमेंट करा नक्की. सो तसं आम्ही करेन मग. आणि आम्हाला कसं लॉन टाईप सगळं फार्म हाऊस टाईप असं बनवायचं, लॉन वगैरे सगळंच बनणार आहे त्यात, एकदम भारी भारी होणार आहे, तुम्ही बघत राहा कंटिन्यू. <laughs> आपलं काही जास्त काम नसते, म्हणजे कसं त्यांनी बांधत असतात, फक्त आम्ही प्लॅनिंग करत असतो कुठं काय घ्यायचं, कुठल्या कोपऱ्याला काय लावायचं, सगळं थोडंफार थोडंफार झाले प्लॅनिंग आणि फार चेंजेस होत राहतात ते, म्हणजे चांगल्यासाठी चेंजेस होतात ते. सो घर तर होत राहणार आहे फार्म हाऊस, त्यामुळं आम्ही इकडे झाडाचं पण काम करणार पटपट, म्हणजे घर सोबत झाडं पण वाढून जातात मोठी आणि निवांत एकदम. आपण गेल्या गेल्या तिथं राहिलो तरी सावली ते झाडं मोठी होतात, कारण की आता त्यामुळं चेहरा पण काळा पूर्ण हे होऊन जाते. त्यामुळं आम्ही रुमाल बिमाल बांधून बघितला तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये, टावेल बिवेल बांधून, काल मी रुमाल विसरलो घरातच घाईत ती झाडांच्या, तर टॉवेल वगैरे लावलो त्यामुळे. तर आमची एक छोटी पिकनिक पण झाली सोडा चांगली, त्यासाठीच आम्ही घेतले की ही फॅमिलीला जरा पिकनिक विकनिक घेतले ते शेतात, आणि आपलं घर असले की फार्म हाऊस असले की जरा भारी वाटते ना आपलं, सो त्यासाठी. सो चला असं तुम्हाला मस्त ब्लॉग येणार आहेत आणि आम्हाला बाहेर पण शूट हेच बघत बघत आम्हाला शूटिंगचं पण बाहेर शेड्यूल लागणार आहे, ते शूटिंगचं तर होणारच आहे, शूटिंगचं तर रोज आम्ही बाहेर जाणार आहे. प्लस मम्मी पप्पा आता शेत बघत राहणार आहेत, म्हणजे कसं काम काय जर जास्त लागलं तर आम्ही सगळे जातोय असं. सो जाणे येणं सगळीकडे चालू राहणार आहे, शेतात पण शूटवर पण. सो असंच तुमचं प्रेम राहू द्या. चला तर गाईज, आणि आज मगाशी आम्ही जेवायला बसलेलो आणि अचानक सियाच्या कानात दुखायला लागलं. किती वाजल्यापासून बघा, 6 वाजल्यापासून कानात दुखायला लागलं. पहिल्यांदा एवढं दुखत नव्हतं, मग ती म्हणली मम्मा कानात दुखतंय. मग त्याच्यानंतर आम्ही बघ म्हणजे म्हणलं थांब जरा अजून बघ वाटते, पण ती म्हणली नंतर राहिलं म्हणली, पण नंतर अचानक आणि रात्री दुखायला लागलं. मग म्हणलं आता रात्री उगाच झोपणार नाही ती, दुखायला लागलं की मग हॉस्पिटलला घेऊन गेलो. मग आता अतुल आणि दिदी आणि सिया हे तिघंजण हॉस्पिटलला गेल्या, जेवले पण नाही, तसंच गेल्यात. आता आल्यावर जेवणार त्याने, आम्ही जेवलो सगळेजण. आणि सो चला अनन्याचं आता काम सुरू आहे आवरायचं. आजचा एकदम छोटासाच ब्लॉग झाला आहे. मेन म्हणजे काय, आम्ही एवढं दमलेलं ना कालचा त्रास एवढा होता आमचा कालचा थकवा, त्यामुळे मी पण आराम केला थोडा. आजचा ब्लॉग आपण आता इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू दे. Love you guys, bye, good night.